आज छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त बहुजन समाज पार्टीच्या वतीने या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. त्यानिमित्तानं जे आयोजक आहेत बहुजन समाज पार्टीचे जिल्हाध्यक्ष व्यंकटजी बर्गेसी या ठिकाणी उपस्थित आहेत. सामाजिक कार्यकर्ते तथा ॲडव्होकेट आदरणीय धम्मदीप बलांडे सर आहेत, त्यांच्यासोबत कार्यकर्ते दंडे हे सर्व बी एस पीचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि एक चांगला उपक्रम या ठिकाणी रक्तदानाचा या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. यांचं स्वागत. काय कशासाठी रक्तदान शिबिर आयोजित केलंय सिद्धार्थजी?
सरकारी दवाखान्यामध्ये रक्ताचा तुटवडा बऱ्याच प्रमाणामध्ये होत आहे.
हम्म
त्याच्यामुळं छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त बहुजन समाज पार्टीच्या वतीनं संपूर्ण जिल्हाभरामध्ये आज वेगवेगळ्या ठिकाणी सामूहिक रक्तदानाचा कार्यक्रम आयोजित केला आहे.
हम्म हम्म बरोबर.
त्याचाच एक भाग म्हणून लातूर शहरामध्ये पण रक्तदानाचा कार्यक्रम घेतला आहे.
किती झाले आतापर्यंत, किती झाले रक्तदान?
साधारणतः तीस ते चाळीस झाले.
शाहू महाराजाच्या संदर्भामध्ये आज आपणाला रक्तदान शिबिर आयोजित करण्याचं म्हणजे सुचलं काय कारण काय?
आज खरं पाहता देशामध्ये आरक्षणाची सुरुवात जर कोणी केली असेल ते छत्रपती राजश्री शाहू महाराज यांनी. त्यावेळेस आरक्षण दलित समाजाला देऊ केलं आणि त्याचाच एक भाग म्हणून आमचं काहीतरी एक देणं किंवा आमचं एक कर्तव्य आहे म्हणून त्यांच्या जयंती एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त बहुजन समाज पार्टीच्या वतीनं आज हा उपक्रम आम्ही राबवत आहोत.
ज्या छत्रपती शाहू महाराजांनी जो म्हणजे आरक्षणाच्या बाबतीमध्ये सर्व बहुजनांच्या बाबतीमध्ये पुढाकार घेतला, दलित ओबीसी सर्वांच्या संदर्भात, मग त्याने एक संकल्प केला की आपल्या सर्वांचं कल्याण व्हावं. मग आता ह्या बी एस पीच्या माध्यमातून आज जी जयंती शाहू महाराजांची, असा काय आपण काही संकल्प केलेला आहे का पक्षाच्या वतीनं, काय काय वेगळा काय?
बहुजन समाज पार्टीचे नाराज आहे बी एस शाहू तुम्हारा मिशन अधुरा बी एस पी करेगा पूरा, फुले तुम्हारा मिशन अधुरा बी एस पी करेगा पूरा पूरा, डॉक्टर बाबा बाबा तुम्हारा मिशन अधुरा बी एस पी करेगा पूरा. आणि याचं उदाहरण जर तुम्हाला बघायचं असेल तर उत्तर प्रदेशमध्ये सरकार आल्याच्या नंतर मान बहन कुमारी मायावतीजींनी तर महाराष्ट्रामध्ये त्यांची कर्मभूमी जन्मभूमी महाराष्ट्र असून महाराष्ट्रामध्ये एकाही जिल्ह्याला नाव न देता, एकाही विद्यापीठाला नाव न देता उत्तर प्रदेशमध्ये सरकार आल्याच्या नंतर बहुजन समाज पार्टीनं सर्वात प्रथम जर कोणतं काम केलं असेल तर छत्रपती शाहू महाराज विश्वविद्यालय तिथं बांधण्याचं काम केलं आहे, मेडिकल कॉलेज शाहू महाराजाचं नाव नाव देण्याचं काम केलेलं आहे. आणि जिल्ह्याला नाव सुद्धा बहुजन समाज पार्टीनं एकमेव देशातली पार्टी आहे की ती फक्त फुले शाहू आंबेडकरांच्या विचारावर काम करणारी बहुजन समाज पार्टी आहे.
काय म्हणतात बर्गे साहेब, तुम्ही देखील पदाधिकारी आहात, काय वाटते आपल्याला? अध्यक्ष बोलायला लागले, काय म्हणणं आहे आपलं?
नाही, अध्यक्षाच्या बाबतीत अध्यक्ष बोलतात ते बरोबर आहे. कारण अं, फेटेवाला बाबा, महाराष्ट्र का फेटेवाला बाबा, उत्तर प्रदेशमध्ये घेऊन जाण्याचं काम मान्यवर कांशीराम साहेबांनी केलं आणि शाहू महाराजांनी पन्नास टक्के आरक्षण देऊन जे मान सन्मान दिला समाजाला, त्यांचे जे स्तर वाढवण्याचं काम केलं.
हम्म. पण आज घडीला अनेक वर्ष झाले, आज जयंतीच्या माध्यमातून हे खरं आहे का? म्हणजे आज खरं ते न्याय मिळालाय का? त्यांनी केलंय, परंतु ते खरं आरक्षण टिकून आहे का आणि त्यांचा फायदा कुणाला होतोय या संदर्भात बीएसपी काय घेतय का? त्यांनी महापुरुषांना मिळवून दिलंय तुम्हाला, पण त्याची अंमलबजावणी शासन प्रशासन करतंय का? आणि जर करत नसेल तर बीएसपीच्या माध्यमातून तुमची काय भूमिका आहे?
नाही, जे उत्तर प्रदेशमध्ये जी भूमिका राहिली तीच भूमिका महाराष्ट्रात राहणार आहे. महाराष्ट्रामध्ये बहुजन समाज पार्टीची सत्ता जर आली तर शाहू महाराजचं नाव आम्ही कोल्हापूर जिल्ह्याला देण्याचं काम पहिल्यांदा करू आणि शाहू महाराजाच्या संकल्पनेच्या अनुसार या महाराष्ट्रामध्ये आम्ही सरकार चालवण्याचा प्रयत्न करू.
म्हणजे अजून देखील बीएसपीचं महाराष्ट्रामध्ये जम बसलेला नाही, म्हणजे सरकारच्या पद्धतीने तयारी झालेली नाही.
आहेच, सरकार येणारच आहे, बहुजन समाज पार्टीचं महाराष्ट्रात सरकार येणारच आहे.
हं. अच्छा,
शाहू महाराजाचा विचार इथे बिलकुल पण प्रभावीपणे राबणार आहेच आणि ते काम आम्ही बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातूनच करू, मान्यवर कांशीराम साहेबाच्याच माध्यमातून आपण करू असं वाटतं.
अतिशय चांगल्या पद्धतीने प्रतिक्रिया या ठिकाणी दोन्ही नेत्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. भविष्यामध्ये शाहू महाराजाचे विचार बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून नक्कीच घरोघर या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करतील आणि त्या पद्धतीनंच बीएसपी वाटचाल करेल अशी अपेक्षा ठेवतो. तिथं थांबतो. जय.